नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण गोल्डबद्दल बोलूया. गोल्ड प्रोड्युसिंग कंट्रीज कुठले कुठले आहेत, ओके, ते आपण बघूया सध्या. तर टॉप कंट्री आहे ना चायना. चायना प्रोड्युसेस गोल्ड. तर दोन हजार पंचवीसच्या फिगर आहेत, तर तीनशे सत्तर टन मेट्रिक टन प्रोड्यूस केला. नंतर ऑस्ट्रेलिया, रशिया तीनशे दहा मेट्रिक टन, ओके, यावर्षी. नंतर Canada, U S A around one seventy to two hundred metric tons. आणि मग छोटे देश Kazakhstan, Mexico, Indonesia, south Africa, Uzbekistan हे सर्व शंभर टन गोल्ड ना यावर्षी त्यांनी प्रोड्यूस केलं. मग टोटल एका वर्षाचं गोल्ड प्रोडक्शन किती आहे? तर एकोणीसशे वीस मेट्रिक टन्स आहे. टिपिकली एक हजार करोड रुपये पर टन हे भाव आहे सध्याचा, ओके, दोन हजार पंचवीस ऑगस्टचा. तर साधारण तेहतीस लाख कोटी हे गोल्डमधून, ओके, ह्या कंट्रीज मिळवतात if they sell. If they keep it with themselves, obviously they don't get money. त्यांच्याकडे गोल्ड रिझर्व राहतात, ओके. तर त्या गोल्डचं पुढे काय होतं? तर आर बी आय इंडियामध्ये सुद्धा गोल्ड आपल्या आर बी आयने विकत घेतली, कारण जिओपॉलिटिकल सिच्युएशन जशी अस्थिर होते तशी गोल्डला डिमांड वाढत जाते आणि आर बी आयने पण गोल्ड घेतलं. इतरही सेंट्रल बँक्स गोल्ड घेतात आहे, कारण युद्धजन्य परिस्थिती गेली तीन चार वर्षापासून आहे म्हणून, ओके. त्यामुळे gold is always good to buy in the war zone. आता वॉर झोन आहे का? सो सध्या आहे किंवा नाही, पण आता कधी पण शांती होऊ शकते पंधरा ऑगस्टच्या पुढे, जेव्हा मीटिंग होतील मोठ्या मोठ्या लोकांच्या, ओके. आणि भारताच्या लोकांच्याकडे किती गोल्ड आहे बघा. पंचवीस हजार टन भारताच्या लोकांच्याकडे गोल्ड आहे. म्हणजे typically one ninety six lakh crore, okay, हे भारतीय लोकांच्याकडे गोल्ड आहे. म्हणजे ॲन्युअल प्रोडक्शन किती आहे? तर तेहतीस लाख कोटी. आणि भारताकडे किती आहे? One ninety six lakh crore. म्हणजे टिपिकली सहा टाइम्स, सहा वर्षाचं गोल्ड प्रोडक्शन भारताकडे स्टोअर केलेलं आहे भारताच्या घरी, ओके, इंडिव्हिज्युअल हाऊसिंग म्हणजे हाऊसेसमध्ये. आपण सगळ्यात शहाणे लोक आहे असं दिसतं आहे. वॉरच्या टाईमला आपण सगळ्यात शहाणे लोक झालेले दिसतं आता. किती शहाणे आहेत ते नंतर कळेल, जसं गोल्ड पडेल गोईंग फॉरवर्ड किंवा नाही पडलं तरी ठीक आहे बा. पंचवीस हजार टन गोल्डमुळे लोकांना ना खूपच अस्वस्थ वाटत असेल, ओके. आणि गोल्डची व्हॅल्यू किती झाले, किती वाढले? तर गेल्या शंभर वर्षा शंभर टाईम्स वाढले गेल्या पन्नास वर्षामध्ये, ओके. पन्नास वर्षात शंभर टाईम्सची गोल्ड वाढलेली, गोल्डची किंमत वाढली. म्हणजे ॲन्युअल सी ए जी आर आहे टिपिकली दहा साडेदहा टक्केच आहे, okay, compare to stock market. Imagine ही <clears throat> शंभर पन्नास वर्षाची हिस्ट्री सांगितलं तुम्हाला, याच्याहून जास्त नाही सांगू शकत कारण not available. आणि U S dollar has gone down hundred times in last fifty years. का? बेस्ड ऑन गोल्ड. ते तेव्हा गोल्ड बेस्ट करन्सी होती, त्यामुळे dollar used to be strong, so everybody used to believe. But आता गोल्डला जर कम्पॅरिझन केले तुम्ही डॉलरचं, तर पन्नास वर्षामध्ये गोल्ड शंभर टाइम्स चीप झालेला आहे किंवा स्वस्त झालेला आहे किंवा डिफ्लेट झालेला आहे. तर गोईंग फॉरवर्ड जर तर गोल्डशी परत जर स्पर्धा लावायची झाली डॉलरची, तर गोल्ड कुठल्या कुठे वर आहे आणि डॉलर कुठल्या कुठे खाली येईल, ओके. ती गोल्ड कथा तुम्हाला सांगितली, सोन्याची कथा तुमच्याकडे ठेवा, कधीतरी लागते आपल्याला, ओके, ही गोष्ट. Thank you so much.